हां, श्रीस्वामीसमर्थ ताई.
श्रीस्वामीसमर्थ.
हां, ताई आपलं नाव काय आहे?
अ, माझं नाव श्रुती सपकाळ.
हां, आणि गाव कुठलं आहे ताई?
अ, भुसावळ.
ताई कधीपासून स्वामी सेवा करताय तुम्ही?
ॲक्चुअली मला सात वर्ष झाले मे बी.
बरं.
हं, म्हणजे स्वामी आयुष्यात आले. अ, त्याआधी काहीतरी घडलं. त्याच्यानंतर महाराज माझ्याकडे आले. म्हणजे असं झालेलं ना, की अ, म्हणजे असं ऐकलेलं असतं फक्त.
हं. हां, हां. हां, हां.
पण अ, जेव्हा आपल्यासोबत काहीतरी घडतं, म्हणजे स्वतः स्वतःवर जेव्हा घडतं काहीतरी, म्हणजे आमच्याही सोबत तसं झालं होतं.
हं, हं.
तर अ, त्यानंतर अ, जसं हे केंद्रातले प्रचारासाठी येतात ना, तर हां, मग तशा अ, पाच सहा लेडीजचा ग्रुप आलेला होता.
हां. हं.
तर मग तसं आमच्या कॉलनीमध्ये तो ठेवलेला होता प्रोग्राम. तर अ, तेव्हापासनं महाराज आमच्याकडे आले.
हां, हां.
म्हणजे ठरवलं नव्हतं, की अ, महाराजांचं करायचं. म्हणजे असं ऐकलेलं होतं ना, म्हणजे माझं एक पर्सनली होतं, की अ, स्वामी म्हटलं म्हणजे की हे खूप जास्त संतापी आहे.
हां.
की हां, म्हणजे एक भीती होती मनामध्ये, की बापरे! यांची पूजा करायची म्हणजे हे खूप डेंजर आहे असं.
कडक असतील देव.
हां, असं. मग अ, त्याच्यामुळे एवढं काही स्वामींबद्दल नव्हतं माझ्या मनामध्ये.
हां.
आणि असं काही अ, घडलं ना म्हणजे, की म्हणजे आमच्यासोबत जे काही झालं, त्याच्यानंतर अ, माझ्या बहिणीने त्यांना अ, गुरु केलं.
बरं.
आणि हां, गुरु केलं. मी नव्हतं केलेलं. ॲक्चुअली तेव्हा गुरुपौर्णिमा पण आलेली होती.
हां.
अ, हां, मग पूजा वगैरे ही चालायची घरामध्ये. पण माझं इतकं नव्हतं पर्सनली.
हां.
फक्त एकच अ, माइंडमध्ये फिक्स होतं, की हे खूप डेंजर आहेत. बस.
लांबूनच नमस्कार करायचे फक्त हां.
<chuckles> हां, असं म्हणजे डोक्यामध्ये त्यांच्याबद्दल एक अ, असतं ना, की अ, खूप देवाचा आपण करतो तर एकदम म्हणजे अ, म्हणजे तसं काही नव्हतं वाटत मला त्यांच्याबद्दल आधी.
बरं.
मग झालं असं ना, की अ, हळू-हळू करत माझी सेवा कंटिन्यू चालू झाली त्यांच्यासोबत.
बरं, बरं.
मग अ, आता मागच्या दोन वर्ष झाले अ, मला अ, बाहेरचं झालेलं होतं, म्हणजे बाहेरील बाधा जे आपण म्हणतो हं.
हां.
आणि ते इतकं लवकर कळालं नव्हतं.
हं.
एका व्यक्तीकडे गेलो होतो अ, दुसऱ्याच म्हणजे कामासाठी. तर तिथनं असं कळालं म्हणजे अ, की मला बाहेरील बाधा झालेली आहे.
बरं, बरं.
आणि हां, मग अ, त्यावेळेस तिथे असं झालं ना, की म्हणजे ते अ, जे होते, जे बाहेरचं काढतात जसं ते असतं ना हं, तर त्यांनी ते माझ्या मला ते हिप्नोटाइज वगैरे केलं.
हां, हां.
हां.
आणि तिथनं माझं स्टार्ट झालं. म्हणजे मी तुम्हाला ही जी माझी स्टोरी सांगते ना, ही मला बाहेरचं झालं ना, ती सांगते.
बरं.
हं. तर अ, ते आता काहीच सांगता येणार नाही.
बरं.
म्हणजे आम्ही गेलो होतो, जे आमचं वरती झालेलं होतं तेच थोडं विचारायला गेलेलो होतो. पण हे नव्हतं माहिती.
हं, म्हणजे प्रॉब्लेम्स येत होते का ताई असं काही?
नाही, प्रॉब्लेम्स वगैरे काहीच नाही. मी खूप नॉर्मल होती ॲक्चुअली.
बरं. हं, हं.
हां, तर मी आम्ही ज्यांच्याकडे गेलो होतो ना, त्यांनी मला सहज अ, काहीतरी एक वस्तू दिली माझ्या हातामध्ये आणि त्यांना काहीतरी वाटलं असेल, की हिच्यामध्ये गडबड वाटते असं काही.
हां. हं. हं, हं.
मग अ, परत त्यांनी दोन दिवसानंतर बोलावलं होतं मला.
हं.
मग आम्ही गेलेलो तिथे आणि त्यांनी परत डोळे वगैरे बंद करून काही सांगितलं मला, म्हणजे हातात एक वस्तू दिली परत.
हं.
आणि मग स्टार्ट झालं तिथनं. अ, म्हणजे ते जे बाहेरचं होतं ना, ते बोलायला लागलं.
हं, हं. बरं, बरं. हां.
तर हं, तर म्हणजे जो पहिला वर्ड निघाला ना, तर तो डायरेक्टली ये ये स्वामी समर्थ की बहुत बड़ी भक्त है.
हां.
हं. और अम, ये ये स्वामी का बहुत करती है, इसके लिए मैं इसके साथ कुछ कर नहीं पा रही हूँ.
बरं, बरं, बरं.
हं. अ, म्हणजे की ती खूप टाईमपासून होतं ते माझ्यामध्ये. पण अ, तसं काही
हां, हां.
हां. अ, खूप टाईमपासून होतं, पण ते घरामध्ये असं जाणवलेलं नव्हतं अजिबात.
हं, हं.
हां. आणि ती स्वामींबद्द हां, हां.
म्हणजे असून नसल्यासारखं असं.
असून नसल्यासारखं माझं बिहेवियर एकदम नॉर्मलच होतं.
हं, हं.
पण अ, मग अ, सोबत माझी लहान बहीण होती.
हां.
तर मग ते स्टार्ट झालेलं तिथे. मग अ, महाराजांचा फोटो वगैरे नेहमी सवय आहे पर्समध्ये ठेवायची.
हां.
अभी भी अभी भी वो स्वामी की फोटो इसके पर्स में है. असं अ, म्हणजे खूप काही की महारा अ, की स्वामी इसके घर का खाता है, ये पुरणपोळी बनाती है, तो इसके हाथ का खाता है स्वामी.
हं, हं.
मग ते समोरची व्यक्ती बोलते अ, की ऐसा कुछ नहीं रहता है. नहीं, नहीं वो खाता है. आणि जसं आपण पुरण वगैरे असं घोटतो ना, तर अ, सेम तसं ॲक्शन वगैरे सगळं असं.
हां.
आता मी ते व्हिडिओज वगैरे डिलीट केलेत, म्हणजे बनवले होते ते.
बरं.
हं, हं.
हां.
पण मग अ, असं झालं. मग अ, त्यानंतर म्हणजे बराच मला दोन अ, दीड महिना तरी त्या गोष्टींचा त्रास झालेला होता.
हं, हं.
आणि माझ्या घरामध्ये असं म्हणजे सहा व पाच वर्ष झाले असतील मे बी. अं, तर अ, महाराजांच्या फोटोतनं अष्टगंधही आलं होतं. तर अ, हो, हो.
अरे वाह! बरं, बरं. ताई त्याचा हा व्हिडिओ काढलाय का तुम्ही?
तर मग अ, म्हणजे काही फोटो आहे तो. मी शेअर करेल तुम्हाला. हो.
बरं, बरं.
म्हणजे हं, तर असा विषय होता ना, की ती ते सुद्धा बोलत होती, की इसके घर में अ, ऐसा-ऐसा हुआ था.
हं, हं.
हं. आणि अ, इसका अ, म्हणजे अ, की इसके साथ स्वामी है, इसके लिए मैं इसका कुछ नहीं कर सकती हूँ.
बरं, बरं.
अ, छह महीने से इसके पीछे हूँ मैं, असं.
अरे बापरे! ताई मला ऐकूनच हे व्हायलंय.
हं, हं. <chuckles> हो.
भीती वाटते अंगावर काटा हां.
ॲक्चुअली हं, हं, हं. पण म्हणजे इतकं ना, की तिथनं ज्यावेळेस घरी यायचं होतं, तर अ, म्हणजे तीन दोन तीन दिवस तिथे बोलावलं होतं आम्हाला.
हां.
तर अ, तिथनं घरी येताना असं की अ, आता माझी बहीण बोलली की अ, हमारे साथ तो कोई नहीं है अभी साथ में चलने के लिए.
हं.
तो तर ती काय बोलते की तू क्यों डर रही है?
हं.
वो स्वामी आएगा ना तुम्हारे साथ गाड़ी पे बैठ के.
म्हणजे सतत स्वामी तुमची रक्षा करत.
हां, हां. हं, हं. कंटिन्यू आणि तिला ते दिसतही होतं ना, की अ, वो दत्त्या आया है, वो दत्त्या मुझे मार रहा है असं.
हं. हं, हं.
आणि मी अ, मागच्या अ, I think चार वर्ष झाली असतील, तीन वर्ष मे बी अ, जाऊन आलेली होती गाणगापूरला वगैरे पण.
हं. बरं, बरं.
हं. पण मग तो शॉक असा बसलेला होता मला, की मी स्वामींचं एवढं करते, तर मला कसं काय होऊ शकतं असं?
हं. हं, हं, हं.
पण एक असं झालं ना, की ते बाहेरच्या शक्तीने म्हणजे त्रास द्यायचा मला प्रयत्न केला, पण महाराजांचा आहे म्हणजे डोक्यावरती हात असल्यामुळे कृपा आशीर्वाद त्याच्यामुळे मला काहीच नाही झालेलं.
कृपा आशीर्वाद. हां.
म्हणजे थोडंसं सुद्धा काहीच नाही. आणि मग अ, म्हणजे दोन अ, चार पाच दिवस म्हणजे नवीनच होतं जेव्हा ते चालू झालेलं होतं.
बरं.
तर मग अ, मी मो म्हणजे ते यायचं-जायचं असं व्हायचं ते.
हं, हं.
मग अ, रात्री मोबाईल म्हणजे मोबाईलमध्ये बघता-बघता YouTubeवरती प्रदीप दादांचा एक व्हिडिओ अ, त्याच्यामध्ये WhatsAppला बघा लगेच कनेक्ट होतं.
हां, हां.
त्या हां. मग अ, तेव्हा तसं केलेलं. मग माझ्याकडे तो ग्रुप तेव्हापासूनच आहे.
बरं. म्हणजे आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायचे असतील तर स्वामी बरोबर ते व्हिडिओ आपल्या समोर आणतात.
हां, तर हां, हां, म्हणजे तो हां, तो व्हिडिओ आलेला. अ, मग मी त्यावरती अ, यशवंत नावे I think त्या दादांचं, प्रदीप दादांच्या ग्रुपमध्ये कुणी आहे?
हां, हां. असतील.
असतील हां. तर मग मी त्यावरती मेसेज टाकला होता.
हां.
पण मग अ, तिकडनं मला काही असं काही रिस्पॉन्स आलेला नव्हता.
हं.
मग अ, मग असं वाटतं ना, की एवढं सगळं दाखवतात बुवा, पण हे अ, म्हणजे जेव्हा आपल्याला गरज आहे, तर त्यावेळेस का नाही उपयोगी पडत असं.
हां, हां.
मग अ, हां, मग झालं असं ना, की अ, एक दिवस रात्री मला स्वप्नामध्ये घोरकष्टक असा वर्ड येतोय माझ्या कानामध्ये ऐकून.
हां, कानी पडला तुमच्या.
अ, हां, हं. आणि रात्री दोन वाजेची वेळ आहे ती आणि माझ्यासाठी तो शब्द नवीन होता.
हां.
कारण मी आजपर्यंत ते घोरक अष्टक कधीच वाचलेलं नव्हतं, ऐकलेलं सुद्धा नव्हतं.
ऐकलं नाही. हां.
तो वर्डच ऐकलेला नव्हता. माझ्यासाठी तो नवीन होता.
बरं.
अ, हं. रात्री दोन वाजेला माझ्या बहिणीला सांगितलं, की "तू अ, टीव्ही लाव, ते यूट्यूब कनेक्ट कर आणि असं-असं सर्च कर."
हं. हं. हं, हं.
तर अ, म्हणजे असा मॅजिक झाला ना, की ते घोरक अष्टक म्हटल्याबरोबर ते आलं म्हणजे, म्हणजे बिलीव्ह होत नव्हतं, की हे कसं काय होऊ शकतं?
हां.
म्हणजे स्वामी नावाचा तो जो जप तो कंटिन्यू म्हणजे झोपेतही चालायचाच कारण त्या टाईमला मला झोप वगैरे काही यायची नाही. म्हणजे ते खूप जास्त शॉकिंग होतं मला, की म्हणजे दत्त महाराजांची कृपा आणि स्वामींची कृपा ती. ते घोरक अष्टक म्हणजे जेव्हा आपण काही खूप मोठ्या जास्त संकटात असतो, तेव्हा ती सेवा देतात.
हं. हां.
असं मला हे ना, हे मला काय हो, खूप खूप जास्त इफेक्टिव्ह आणि मला माहिती नव्हतं दूर-दूरपर्यंत.
हो. खूप इफेक्टिव्ह आहेत ती मंत्र. हां, हां.
आणि ते खूप जास्त माझ्या म्हणजे तो एक्सपिरियन्स खूप जास्तच अ, माझ्यासाठी अनबिलीव्हेबल होतं.
हां, हां.
हं.
आणि अ, दुसरं सांगायचं म्हणजे
ते बरोबर आणून दिलं स्वामींनी तुमच्या समोर ते बोलण्यासाठी.
अ, अ, हो, हो. आणि मला जे काही होतं ते एक अ, म्हणजे अनुभवी जे होती एक व्यक्ती त्यांच्याकडनं ते सगळं क्लिअर झालेलं होतं माझं.
हां, हां.
अ, जे बाहेरचं होतं ते.
बरं.
हो. मग अ, दोन महिने तरी थोडं डिप्रेशनमध्ये अ, होती.
म्हणजे एकदम शॉक झालं असेल असं कसं काय? एकतर आपला विश्वास नसते की अशा गोष्टी पण असतात.
अशा हां, म्हणजे कसं होतं ना, की आपण म्हणतो की हां, स्वामी आहेत म्हणजे आपल्या मी ॲक्चुअली आमच्या घराजवळ अ, एक आहेत तर तिथे तसा प्रकार झालेला होता. तर तेव्हा मी फर्स्ट टाईम बघितलेलं.
हं, हं. हं.
पण अ, असं म्हणजे की त्या गोष्टीचा होताच एक असतो ना भीती. आपण जरी ऐक ऐकल्यावरती भीती वाटते, तर असं आपल्यासोबत घडल्यानंतर तर अ, वेगळंच वाटतं ना.
हं.
म्हणजे माझ्या डोक्यामध्ये असं झालं होतं, की स्वामी असल्यानंतर असं कसं होऊ शकतं?
हो, बरोबर आहे.
मग मी नंतर ते डोक्यातनं सगळं काढलं. म्हटलं अ, स्वामी होते सोबत म्हणून माझ्यासोबत काही वाईट नाही झालं.
म्हणून हो, बरोबर आहे.
<chuckles> हं.
हां.
आणि म्हणजे हो आणि त्यां ते तिला इतकं ना म्हणजे इतकं ती बाहेरील शक्ती जी होती ना, ती एवढं बोलायची ना ती महाराजांबद्दल, की ये दिन निकलता है तो इसका स्वामी स्वामी चल चलता है.
काही चुकीचं नाही झालं. अ हं, हं, हं.
हं, सबसे उठ के बोले उसके पास में जाती बोले ये. असं खूप म्हणजे तिला इतकं कंटी म्हणजे माझ्याबद्दल अ, एवढं होतं ना तिला म्हणजे माहिती की आणि ती दुसरं तिसरं काहीच नाही बोलली माझ्याबद्दल.
हां, हां, हां.
फक्त हेच, की ये स्वामी की भक्त है बस. त्याच्याशिवाय दुसरं काहीच नव्हतं तिचं.
हं. ते हां, तिला पण माहीत होतं की ही स्वा स्वामीमय असल्यामुळं काहीच करू शकत नाही.
आणि अ, हो, हो. की आणि अ, हेच की म्हणजे जसं ॲक्चुअली मी बुद्धिस्ट आहे.
हां, हां.
तर अ, घरामध्ये असं आहे ना म्हणजे अ, की कुणाला आजकाल कसं असतं ना, की अ, म्हणजे आमच्या कास्टमध्ये तरी मोस्टली लोकं नाही करत.
हो, हो. बरोबर.
पण हं, पण आमच्या इथे असं तसं नाहीये. म्हणजे ती हे सुद्धा बोलायची, की अ, इसकी दहलीज इतनी पाक है, की हे मतलब जसं की आमचं घर बघून असं वाटायचं, की हे कोणत्यातरी ब्राह्मणाचं घर आहे.
बरं, बरं. हं.
हं. पण अ, म्हणजे महाराजांचे चमत्कार असे झाले ना माझ्यासोबत, की म्हणजे खूप सारे छोट्यापासून मोठ्यापर्यंत.
आपल्याला विश्वास ठेवावाच लागणार.
विश्वास हो, विश्वास ठेवावाच लागला आणि आता मला म्हणजे असं झालंय ना, की महाराजांनी त्याच्यातून तारलंय ना, तर मला भीती अजिबात नाही वाटत.
हां.
कुठल्या तशा गोष्टीची.
हो.
ठीक आहे, बस फक्त स्वामी आहेत सोबत एवढं.
हं.
अ, ॲक्चुअली अ, मी अ, मागच्या वेळेस अ, हां, अ, झालं असं ना, की मला जेव्हा जे बाहेरचं झालेलं होतं ना, तर अ, त्यावेळेस अ, अक्कलकोटवरून
हं. ताई म्हणजे तुम्ही असं कुठं गेला होता त्याच्यामुळे लागलं का असं कोणी केलं होतं?
अ, ॲक्चुअली नाही, नाही कोणी केलेलं नव्हतं ते.
हां.
असंच झालेलं होतं ते. अ, की जसं कसं असतं ना, की आपण नवीन एरियामध्ये राह राहतो.
बरं.
तिथल्या जागा कशा असतात, काय असतं, आपल्याला काही आयडिया नसते.
हं. बरं, हं.
हं, हं. तर अ, त्यांनी मला अक्कलकोटवरून आरतीच्या टाईमला कॉल केलेला.
हां.
तर अ, म्हणजे मग तेव्हा ते होतच मला. तर जेव्हा आरती चालू होती, तर मला वटवृक्षामध्ये पूर्ण स्वामींची प्रतिमा दिसत होती.
अरे वाह! खूप भाग्यवान आहेत ताई तुम्ही.
<chuckles> मी म्हणजे इतकं ना, की अ, तो सीन अजूनही माझ्या लक्षात आहे.
हं, हं. हं, हं. स्वामी सूक्ष्म रूपाने तुमची प्रत्येक वेळेस मदत केलेली आहे आणि दर्शन पण दिले ते.
आणि त्यास हो, म्हणजे हो कर हो, हो. खूप जास्त म्हणजे म्हणजे असं आहे ना, की अ, काय झालेलं ना आता
पण खरंच तुम्ही भाग्यवान आहे ताई हां, दर्शन दिलं म्हणल्यावर.
<chuckles> महाराज आहेत सोबत असं.
म्हणजे जे खूप-खूप भक्ती करतात त्यांना पण अजून प्रच- म्हणजे असं दर्शन होत नाही. पण तुम्ही एवढ्या त्रासातून गेल्यावर स्वामींनी तुम्हाला दर्शन दिलं, खूप भाग्यवान आहे तुम्ही.
शेवटी महाराजांची इच्छा असते. महाराज तसं तर सगळ्यांच्या सोबतच आहे तो.
हो.
कसं आहे ना, जेव्हा महाराजांवर आहे ना असं म्हणजे आपण कसं असतं ना, की फॉर्मॅलिटी सारखं रिलेशन नका ठेवू महाराजांसोबत. मग हां, पूर्ण तुम्ही सरेंडर करून द्या त्यांना आणि मग बघा कसे चमत्कार ते आपोआपच करून आणतात.
पूर्ण सरेंडर करून द्या तुम्ही. हो, हो.
फक्त ए- एवढं म्हणजे तुम्ही चाणाक्ष पाहिजे, की महाराज आपल्याला प्रचिती देत आहे, तर ती तुम्हाला कळते का?
हो, बरोबर आहे.
हे ना. नाही तर काहींचं कसं असतं ना, फक्त हो महाराजांचं करायचंय म्हणजे फक्त सेवा कराय दिलेली आहे, सेवा काहीतरी करायची आहे फक्त तसं नाही.
हो.
आणि ना ते जसं की आपण अ, घरामध्ये एखाद्या व्यक्तीशी बोलतोय. आता जसं की एक फ्रेंड, तुम्ही त्यांना त्यांच्याशी मैत्री करा. तर मला अशी सवय आहे ना, की मी त्यांच्याशी बोलते.
हो, हां.
हां, असं. आणि ते ऐकतातही. म्हणजे खूप असं म्हणजे मी खूप वेळा अनुभवते, की छोट्याशी छोटी जरी गोष्ट असेल ना, की तुम्ही जेव्हा शेअर करतात त्यांच्यासोबत, महाराज कशी ना कशी ती घडवून आणतात.
हो. आणि कुठनं ना कुठनं ॲन्सर मिळतं तुम्हाला जर तुम्ही काही विचारलं तर.
कुठनं हां, हां. कुठ हो, हो. कुठनं ना कुठनं ॲन्सर अ, बरोबर मिळतं. आणि जसं की आजकाल बघा ते अ, Instaवरती जास्त रील्स असे असतात, की आपण जिथे जातो तिथे स्वामी दिसतात.
हो.
आणि ते अ, आहेच की खरंच म्हणजे जसं मी आता ऑफिसला जाय जाते ना सो अप-डाउनमध्ये अ, थोडा जरी विचार केला महाराजांचा, कारण आपण जेव्हा एकटं असतो तेव्हा आपल्या डोक्यामध्ये जास्त शंभर विचार चालू असतात.
हं. हं.
आणि त्याच परफेक्ट टाईमला ते कसं काय होतं, की महाराज म्हणजे आपल्याला दिसतातच.
हो, गाडीवर किंवा दुकानात, रिक्षावर.
हां, गाडीवर किंवा रिक्षा म्हणायचं हां, कुठे ना कुठे हो, दिसतातच ना.
हं. अजून काही बोलायचंय का ताई? खूप छान अनुभव आहे तुमचा.
<chuckles>
पण स्वामींनी तुम्हाला एवढं दर्शन दिलं आणि अच्छा.
फोटोतनं अष्टगंध आलेलं आहे महाराजांचं. म्हणजे ती पहिली प्रचिती आहे आमच्यासाठी.
हो. मग हे अ, जे फोटोतून निघालं ते अगोदर झालंय का नंतर झालंय?
ते अगो- ते ते आधी झालेलं आहे. अ, आता मला सात वर सात वर्ष झाली मला स- सेवेमध्ये येऊन महाराजांच्या.
आधी. हां.
हां, ते अ, ती सात वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि हे जे मला झालं होतं ना, आता त्याला दोन वर्ष होतील.
हं.
दुसरा एक
तुमच्या घरात सूक्ष्म रूपाने स्वामी आहेत आणि सगळ्यांचं संरक्षण करतात बघा, आहे की नाही?
हो, हो. करतातच ते.
हो.
खरंच करतात. तुम्ही फक्त मनापासून त्यांना हाक मारा, ते येतातच धावून, येतातच.
हां, हो.
ॲक्चुअली आता म्हणजे असं झालेलं ना, की मी तिकडे जाऊन आलेली गाणगापूर वगैरे.
हं.
तर अ, जे तिथे पण आरतीच्या टाईमला ते असतं ना सगळं माहोल तिथला तसं.
हां, हां.
अ, हां, तर मग अ, यावेळेस अ, म्हणजे मी ठरवलं होतं, की आता जर जाईल, तर अ, गाणगापूरला मला जायचंच नाहीये.
हं.
मी महाराजांना अशी मनातल्या मनात बोलायची, मी तिथे येणारच नाही म्हटलं.
हां.
आणि असं झालं, आमचे एक अ, नेबर आहे. तर अ, असं रात्रीच्या टाईमला विषय चालू होता त्यांना, की गाणगापूर जायचंय बुवा, गाणगापूर बघायचंय आम्हालाही.
हां.
तर अ, मी त्यांना बोलते, की "मी नाही येणार तिथे" म्हटलं.
हं, हं. हं.
हं, "मला नाही यायचंय" म्हटलं तिथे, "तुम्हाला जायचंय तुम्ही जाऊन याल" म्हटलं, "मी नाही येणार तिथे."
बरं, हां.
जस्ट मी फक्त रात्री असं बोललेली बघा आणि रात्री मला सकाळी-सकाळी असं स्वप्न येतंय मला आणि स्वप्नामध्ये कोण असेल?
हं. हं. हं.
स्वामी नृसिंह सरस्वती.
अरे बापरे! हां.
हो आणि अ, अं, अशी एक दरी दिसते, म्हणजे त्यामध्ये मी बसली, एक बस आहे आणि ती बस त्या दरीमध्ये पडते आणि मी स्वामींना आवाज देते.
हं.
तर अ, आणि डाय डायरेक्टली मी अलगद कुठे जाऊन पड अ, एक झोपडी आहे. ते मी अलगद एका म्हणजे दिसतंय मला आणि त्यांच्या पायाजवळ जाऊन अलगद बसलीये.
हां.
त्यांच्या डायरेक्टली पायांशी.
हं.
वरती बघते नृ स्वामी नृसिंह सरस्वती.
म्हणजे स्वामी समर्थांच्या पायात का नरसिंह? स्वामी नरसिंह.
हां, गाणगापूर.
हं.
मी म्हणजे अ, इतकं ना म्हणजे त्यांनी मला अलगद त्यांच्या पायाजवळ मी जाते जसं एक फुल पडतंय जसं की आणि मी हां आणि त्या झोपडीमध्ये बसले आणि ते इतकं स्मित हास्य अ, देत आहेत मला, माझ्याकडे बघून माझ्या डोक्यावरती हात वगैरे ठेवताय आणि जस्ट म्हणजे सकाळी-सकाळीच घडलेलं ते आणि सकाळी झोपेतून उठली आणि मग ते स्वप्नामध्ये नक्की कोण आलं होतं म्हटलं माझ्या.
हं, हं. हां, हां, हां. हं. हां. हां.
जस्ट फोन काढला.
हां.
आपल्याला असते ना ती सवय. फक्त एक म्हटलं ह्याला म्हटलं अ, माझी सिस्टर आहे.
हां, हां.
तिला मी बोलली म्हटलं, "तू हे, हे टाक." आणि स्वामी नृसिंह सरस्वतींचा फोटो म्हणजे मी जो स्वप्नात बघितला ना सेम तोच.
हां, हां.
म्हणजे असं झालं ना, की मी जस्ट रात्री बोलली होती, की मला यायचं नाहीये, पण त्यांना मला बोलवायचं होतं.
हां. म्हणजे तुम्ही तू तू जरी नाही आली तरी मी तुला दर्शन देतो.
म्हणजे तरी मी तुला हो, हो.
त्यांनी पहिलाच अ, स्वप्नात दर्शन दिलं.
हो, हो, हो. तेच. आणि म्हणजे तो अनुभवही माझ्यासाठी एवढा म्हणजे मोठा होता ना, की बापरे!
<chuckles>
म्हणजे मी फक्त इकडे बोलतेय आणि ते मला स्वप्नामध्ये दिसतंय म्हणजे की तुला यायचंच आहे.
हां. हो. म्हणजे प्रत्येक गोष्ट ऐकतात ताई तुमचे.
तू जरी किती नाही बोललीस हो.
<chuckles>
<laughs> खरंच ऐकतात, खरंच ऐकतात.
किती छान अनुभव आहे.
<laughs>
बरं.
आजपर्यंत मी शेअर केलेली नाहीये.
हां, हां.
अ, हां, मी फर्स्ट टाईम म्हणजे असं सांगितलं जातं घरामध्ये वगैरे असं काही. असं फर्स्ट टाईम जसं मी तुम्हाला सांगते.
बरं. पण ताई मी हे शेअर करते हां.
अ, हो, हो.
खूप सुंदर अनुभव आहे.
<chuckles> चालेल.
ऐकताना छान वाटतंय हां.
हो, हो.
हं.
चालेल ना, चालेल.
हं. हं.
अजून?
मला असं आहे ना, मला जास्त काही एवढं बोलता नाही येत. म्हणजे मनामध्ये खूप काही असतं स्वामींकड बद्दल, पण असं खूप काही मला असं एक्सप्लेन नाही येत करता.
नाही, नाही. छान सांगितलंय ताई तुम्ही. हं. नाही, छान सांगितलंय. म्हणजे स्वामी प्रत्येक वेळेस माझी गोष्ट ऐकतात आणि उत्तर देतात. स्वामी आहेत हे तुम्हाला सांगायचंय.
स्वामी आहेत. हो, स्वामी आहेतच.
हां, हो.
फक्त तुम्ही एक विश्वास ठेवा.
आणि छान-छान प्रचिती दिली आहे तुम्हाला.
हो, हो.
हं.
देतात ते प्रचिती. तुम्ही फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवा.
हो.
विश्वासाशिवाय अ, नाही मिळत स्वामी. कारण ते आधी समर्पण करावंच लागतं आणि तुम्ही ऐ हो, हो.
आणि पूर्ण आपल्याला समर्पण करावं लागतंय. आपलं आयुष्य एकदम छान करून देतात त्यांनी.
आणि आपल्यासाठी जे चांगलं आहे ना, ते ते म्हणजे तेच ते घडवून आणतात. तुम्ही किती जरी काही विचार केला, तर शेवटी त्यांच्या मर्जीप्रमाणेच सगळं चालतं.
ठीक आहे.
हं.
धन्यवाद हां ताई.
अ, हो, हो, हो.
हो.
चालेल. Thank you.
time दिल्याबद्दल धन्यवाद.
<chuckles> हो, हो, हो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री श्री स्वामी समर्थ.